अलवारच्या महाराजांच्या चित्रावर थुंका असं स्वामी विवेकानंद का म्हणाले विवाहासाठी दहा हजार रुपये हुंडा मिळत असूनही स्वामीजींनी काय केलं अचानक नाग समोर आल्यावर स्वामीजींचं काय झालं हे जग कोण चालवतं जीवनाचं उद्दिष्ट काय आहे देव खरंच काही करतो का असे प्रश्न पडलेल्या नरेंद्रचे स्वामी विवेकानंद कसे झाले या आणि अशा सर्व प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओमधून मिळवणार आहोत स्वामी विवेकानंदांचा अत्यंत प्रेरणादायी असा जीवन प्रवास या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत भारत माहित करून घ्यायचा असेल तर विवेकानंद वाचा त्यांच्यात केवळ वा सकारात्मकता आहे हे वचन गुरुदेव रवींद्रनाथ टागोर यांनी म्हटलंय पटत असेल तर एक लाईक करून पुढे जाऊ स्वामी विवेकानंद यांचा जन्म बारा जानेवारी अठराशे त्रेसष्ट रोजी झाला त्यांचं मूळ नाव नरेंद्रनाथ त्यांची आई भुवनेश्वरी देवी वडील विश्वनाथ दत्त त्यांचे वडील त्या काळातील प्रतिष्ठित वकील होते घराणं सधन होतं वडील त्यांच्याजवळ असलेल्या संपत्तीचा उपयोग दानधर्मासाठी करत असत याच संस्कारात नरेंद्र वाढू लागला पाहूया धाडसी नरेंद्रची गोष्ट लहानपणापासूनच नरेंद्रचा स्वभाव धाडसी होता त्याच्याशी निगडीत एक छोटीशी गोष्ट नरेंद्रला झाडावर झोके घ्यायला खूप आवडायचं मात्र तिथे राहणारे एक आजोबा काळजीपोटी नरेंद्रला झोका खेळू नकोस असं सांगायचे अर्थातच नरेंद्र ऐकायचा नाही मग त्याला घाबरवण्यासाठी आजोबा म्हणाले या झाडावर ब्रह्म राक्षस आहे आणि ब्रह्म राक्षसाविषयी अत्यंत भीतीदायक गोष्टी त्यांनी सांगितल्या हे ऐकल्यानंतर नरेंद्र म्हटला खरंच ब्रह्म राक्षस असतं तर त्याने मला केव्हाच झाडावरून खाली पाडलं असतं एकदा काय झालं स्वामीजींच्या समोर अचानक नाग आला घडलं असं की लहान असताना नरेंद्र शंकराची उपासना करत होता स्वामीजी ध्यानमग्न होते त्यांच्याजवळ नाग आला आजूबाजूला असलेल्या लोकांना ते समजलं पण कोणाची काही करण्याची हिंमत होईना नंतर नाग निघूनही गेला नरेंद्रने डोळे उघडले नागाबद्दल विचारल्यावर तो म्हणाला मी ध्यानमग्न असल्यामुळे मला याबद्दल काही ठाऊकच नाही नरेंद्रला पडलेले प्रश्न याविषयी जाणून घेऊ हळूहळू नरेंद्र मोठा होत होता अठराशे सत्याहत्तर ते अठराशे एकोणऐंशी दरम्यान वडिलांबरोबर नरेंद्र रायपूरमध्ये राहिला या दरम्यान प्रवासात आणि एकूणच तिथल्या वास्तव्यात निसर्गाशी अधिक जवळीक वाढली आणि विश्वाविषयी आकर्षण सुरू झालं अठराशे एकोणऐंशीला पुन्हा कोलकत्तामध्ये येऊन कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतली साहित्य आणि तत्त्वज्ञानाचा अभ्यास सुरू झाला पाश्चात्य तत्त्वज्ञान आणि भारतीय श्रद्धावाद यांची सांगड कशी घालायची हा प्रश्न नरेंद्रला भेडसावत असे या दरम्यान स्वामीजींना अनेक प्रश्न पडू लागले जसं की हे जग कोण चालवतं जीवनाचा उद्दिष्ट काय परमेश्वर कसा का दिसतो या परमेश्वराला कोणी पाहिलंय का या सगळ्या प्रश्नांची उत्तर शोधताना सन अठराशे मध्ये स्वामीजींची रामकृष्ण परमहंसांची भेट झाली पुढे रामकृष्ण परमहंस हे विवेकानंदांचे गुरु झाले मात्र हा प्रवास सोपा नव्हता कारण मुळातच स्वामीजी ब्राह्म समाजाचे सदस्य असून निराकाराची भक्ती करायचे या उलट रामकृष्ण हे साकाराची भक्ती करायचे अर्थात मूर्तीपूजक होते स्वामीजींना दहा हजार रुपये हुंडा मिळत असूनही त्यांनी काय केलं दरम्यानच्या काळात स्वामीजींचं लग्न व्हावं असं विश्वनाथ दत्त यांना वाटलं स्वामीजींसारखा तडफदार तरुण असेल तर त्याला जावई करून घेण्यासाठी खूप जण तयार होते एका धनाढ्य व्यक्तीने तर दहा हजार रुपये हुंडा देण्याचं कबूल केलं मात्र स्वामीजींना पैशाची हाव कधीच नव्हती त्यांनी आपलं मत स्पष्टपणे वडिलांना सांगितलं की मला लग्न करायचं नाही गुरु शिष्य अर्थात रामकृष्ण परमहंस आणि स्वामी विवेकानंद यांच्याविषयी जाणून घेऊ रामकृष्ण परमहंस आणि स्वामी विवेकानंद यांच्या भक्तीचे प्रकार निराळे असले तरी देखील स्वामीजींना परमहंसांबद्दल स्नेह वाटायचा त्यामुळे रामकृष्ण जिथे राहायचे त्या दक्षिणेश्वरी स्वामीजींचं येणं जाणं सुरू झालं स्वामीजींचा आधी मूर्तीपूजेला विरोध होता मात्र रामकृष्ण परमहंस यांनी कधीच स्वामीजींवर सक्ती केली नाही त्यांनी अत्यंत सोप्या भाषेत सांगितलं की एखाद्याची साकारावर भक्ती जडली म्हणून त्याला बोल लावू नकोस साकार निराकार दोन्ही बरोबर आहे रामकृष्ण यांनी कधीच बंधन घातलं नाही अडवणूक केली नाही त्यामुळे स्वामीजींना सुद्धा त्यांचं म्हणणं हळूहळू पटू लागलं स्वामीजींचा जन्म दैवी कार्य करण्यासाठी झाला आहे हे रामकृष्ण परमहंस यांनी फार लवकर ओळखलं दरम्यान स्वामीजींच्या वडिलांचं निधन झालं विश्वनाथ दत्त हे एकटेच घरामध्ये कमावणारे होते कितीही सुबत्ता असली तरी देखील विश्वनाथ दत्तांचा स्वभाव दानधर्माचा होता त्यामुळे फार संपत्ती मागे शिल्लक राहिली नाही त्यांच्या निधनानंतर जवळच्या व्यक्तींनी या कुटुंबाकडे पाठ फिरवली एका नातलगाने तर घरच्या मंडळींनाच घराबाहेर काढलं एकेकाळी स्वामीजींना लग्नासाठी दहा हजार रुपये हुंडा मिळू शकत होता मात्र आता अशी वेळ आली की दहा रुपयाची नोकरी मिळणं सुद्धा अवघड झालं आता त्यांना देवाविषयीच प्रश्नचिन्ह निर्माण झालं स्वामीजींना प्रश्न, स्वामी प्रश्न पडू लागले की देवाने माणसासाठी काय केलं पापी लोक अगदी बिंदास्तपणे जगतायत छान जगतायत ही विधानं ते आपल्या मित्रांसमोर देखील करू लागले त्यामुळे लोकांचा असा समज झाला की नरेंद्र आता नास्तिक झालाय अशा अवघड प्रसंगी गुरु मदतीला धावून आले अर्थात परमहंस पुन्हा भेटले त्या भेटीनंतर नरेंद्रनाथ उत्साहाने कामाला लागले संघर्ष करू लागले नातेवाईकाने जे घर तर हडप केलं होतं त्यासाठी खटला भरला गेला या खटल्यात मोठ्या हुशारीने स्वामीजी जिंकले तरी देखील आर्थिक विवंचना संपत नव्हत्या ते परमहंसांना म्हणाले की आईला आणि भावंडांना जेवण मिळावं असं तुम्ही कालीमातेला सांगा रामकृष्ण म्हणाले मग तसं तूच का मागत नाहीस देवीकडे तू मागशील ते देवी देईल इथे घडलेली गोष्ट ही विवेकानंदांच्या जीवनाला कलाटणी देणारी ठरली विवेकानंदांनी कालीमातेकडे काय मागितलं विवेकानंद देवी समोर उभे राहिले मात्र त्यांच्या तोंडून वेगळेच शब्द बाहेर पडले ते म्हणाले मला विवेक दे वैराग्य दे भक्ती दे ज्ञान दे तीन वेळा त्यांनी प्रयत्न केला मात्र तिन्ही वेळेला त्यांनी हेच मागणं मागितलं विवेकानंदांना आपल्या जीवनाचं उद्दिष्ट हळूहळू कळू लागलं काय होतं हे उद्दिष्ट तर परमहंस म्हणाले की वटवृक्षासारखा हो केवळ स्वतःपुरतं मागू नकोस या राष्ट्रासाठी कार्य कर पुढे रामकृष्ण म्हणाले काळजी करू नकोस अन्न वस्त्र मिळत राहील मग खरोखरीच विवेकानंदांना नोकरीही लागली घरच्यांना सांभाळत जीवनाचं उद्दिष्ट साध्य करण्याच्या दिशेने प्रयत्न सुरू झाले रामकृष्ण परमहंस यांचा आजार आणि अफवा काय होतं नेमकं रामकृष्णांना घशाचा कर्करोग झाला सगळ्यांना कळून चुकलं की परमहंस आता काही काळाचे सोपती आहेत या दरम्यान काही भक्तांमध्ये ही अफवा पसरली की हा संसर्गजन्य रोग आहे काही भक्त रामकृष्ण यांच्यापासून दूर राहू लागले हे अज्ञान दूर करण्यासाठी विवेकानंदांनी रामकृष्ण परमहंस यांनी अर्धवट प्यायलेला काढा स्वतः तोंड लावून प्यायला मग भक्तांना पटलं की हा संसर्गजन्य रोग नाही पुढे रामकृष्ण यांचं सन अठराशे शहाऐंशी रोजी निधन झालं रामकृष्ण यांनी नरेंद्रला आपला उत्तराधिकारी म्हणून जाहीर केलं विवेकानंदांनी वराहनगर मठाची स्थापना केली जिथे ज्ञान भक्ती योग आणि कर्म याविषयी शिकवण मिळू लागली चित्रावर थुंका असं स्वामीजी का बरं म्हणाले स्वामीजींनी भारत भ्रमण केलं या प्रवासादरम्यानची ही गोष्ट अलवारच्या महाराजांकडे स्वामी थांबले होते दगडाच्या किंवा धातूपासून तयार झालेल्या परमेश्वराच्या मूर्तीबद्दल मला भक्ती वाटत नाही असं महाराज म्हणाले त्यावर स्वामीजी म्हणाले आपली जिथे श्रद्धा आणि विश्वास असतो त्यानुसार भक्ती करावी क्षणभर विचार करून त्यांनी भिंतीवर टांगलेलं महाराजांचं चित्र खाली ठेवायला सांगितलं महाराजांच्या समोरच ते दरबारातील लोकांना म्हणाले की या चित्रावर थुंका हे ऐकून सगळे हादरले स्वामीजी म्हणाले का थुंकू शकत नाही या चित्रात स्वतः महाराज कुठे आहेत हा तर फक्त कागद आहे ना पण चित्रावर थुंकल्यामुळे महाराजांचा अपमान होईल असं तुम्हाला वाटतंय आहे ना सगळेजण हो म्हणाले यावर स्वामीजी म्हणाले महाराज तुम्ही या चित्रात नाही पण चित्र तुमचं असल्यामुळे तुमचं अस्तित्व जाणवतं त्यामुळे कुणी यावर थुंकलं नाही तुम्हाला आणि चित्राला सगळे लोक सारखंच मानतात अशाच पद्धतीत भक्तगण चित्रामध्ये किंवा मूर्तीमध्ये भगवंताला पाहतात अर्थात मनात त्या भगवंताची प्रतिमा असते मग ते मनातील भावानुसार त्याची पूजा करतात असे स्वामीजी किती सहज समजावलं नाही का नंतर स्वामीजी विचार करत होते की एकांतात राहून केवळ साधना करण्यासाठी आयुष्य नाही तर मानवतेच्या कल्याणासाठी आहे ही गोष्ट विवेकानंदांना जाणवली आणि मग तो ऐतिहासिक अमेरिका दौरा ठरला जिथे धर्म परिषद भरली अमेरिका दौरा करण्याचा उद्देश हाच होता की प्राचीन भारतीय संस्कृती आणि ज्ञान सर्वांपर्यंत पोहोचावं त्याचबरोबर पाश्चात्यांच्या मनात भारताविषयी प्रतिष्ठा निर्माण व्हावी या बदल्यात तिथला औद्योगिक विकास आणि विज्ञान भारतात यावं एकतीस मे अठराशे त्र्याण्णव रोजी अमेरिकेला जाण्यासाठी स्वामीजींचा प्रवास सुरू झाला भगवा वेश आणि पगडी परिधान करून ते निघाले इथूनच संस्कृती दर्शन घडत होतं दिनांक पंधरा जुलै अठराशे त्र्याण्णव मध्ये ते कॅनडाला पोहोचले तिथून रेल्वेने शिकागोला गेले नेमकं संमेलन पुढे ढकललं गेलं जुलै ऐवजी सप्टेंबर मध्ये ते होणार होतं त्यात संमेलनासाठी प्रतिनिधित्व मिळवायला प्रतिष्ठित संस्थेचं प्रमाणपत्र आवश्यक होतं जे स्वामीजींकडे नव्हतं शिकागो हे महागड शहर असल्यामुळे तिथे राहणंही मुश्किल झालं म्हणून त्यांनी आपला मुक्काम बॉस्टनला हलवला बॉस्टनमध्ये केट सेन बॉन या महिलेने त्यांना आपल्या घरी राहण्याचं आमंत्रण दिलं पैसे वाचावे म्हणून हे आमंत्रण स्वामीजींनी स्वीकारलं तिथे त्यांचे अनेक विद्वान भेट झाली हॉर्वर्ड विद्यापीठातील ग्रीक भाषेचे प्रोफेसर जे एच राईट यांना विवेकानंदांची विद्वत्ता विवेकानंदांसाठी प्रतिनिधित्व मिळवायची जबाबदारी घेतली अखेर अकरा सप्टेंबर हा दिवस उजाडला विवेकानंदांनी भाषण सुरू होतात सर्व प्रेक्षकांच्या काळजालाच हात घातला कारण भाषणाची सुरुवात त्यांनी अमेरिकेतील माझ्या बंधू आणि भगिनींनो अशी केली सलग दोन मिनिटं टाळ्यांचा कडकडाट झाला या भाषणात त्यांनी एक महत्वाचा मुद्दा मानला, तो म्हणजे म्हणजे सगळ्या धर्मांचं एकमेव ध्येय परमेश्वर सतरा दिवस हे संमेलन चालू राहिलं आणि रोज स्वामीजींचं व्याख्यान होत होतं पुढे तीन वर्ष त्यांनी परदेशात व्याख्यान केलं सन अठराशे सत्त्याण्णवमध्ये मध्ये ते पुन्हा भारतात आले राष्ट्र हीच देवता हा उद्देश ठेवून त्यांनी जनजागृती केली एक मे अठराशे सत्त्याण्णवमध्ये रामकृष्ण मिशनची स्थापना केली ज्याच्याद्वारे धर्मप्रचार आणि लोकसेवेचं काम सुरू केलं लोकसेवा परिवर्तन जनजागृती अशा चौफेर कार्यसमाप्तीनंतर दिनांक चार जुलै एकोणीसशे दोन रोजी स्वामीजींनी देह ठेवला उठा जागे व्हा आणि आपलं उद्दिष्ट साध्य होईपर्यंत थांबू नका ही स्वामी विवेकानंदांचीच प्रेरणा घेऊन आपणही आपलं ध्येय ठरवू आणि ते गाठण्यासाठी प्रयत्न करू